सुटला. परत एक सुट्टीला या ठिकाणी गडबडला, सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. ड्रायव्हर उडी मारायच्या तयारीत, परंतु आटापली म्हणून ड्रायव्हरनं उडी मारली नाही. इकडं आड्याल दुसरा धुळ्यात अडकला, इकडे पुढे पळत होता, पुढनं या ठिकाणी गिरकी घेतली आणि पड्याल आता दोघात लढत चालू आहे. पड्याल सूरज आणि आड्याल भालू. अवघड परिस्थिती आहे. कितीही सांगा कसंही सांगा, ड्रायव्हरांच्या गुणात बदल पडू होऊ शकत नाही. या ठिकाणी निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडे बावनचा. एखाद्या ड्रायव्हरवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे, खैराची खुटी शिरली पाहिजे, त्याशिवाय बाकीचे ड्रायव्हर या ठिकाणी नियम पाळणार नाहीत. काय झालं, ड्रायव्हरांना भ्याच राहिलं नाही. शासनानं नियम घालून दिलाय, बैलावरती या ठिकाणी कृत्य काय केलं, शेपटीचा चावा घेतला किंवा या ठिकाणी मारहाण केली तर पाच वर्ष कैद आणि पाच लाख रुपये दंड आहे. परंतु आज तागात एकाही ड्रायव्हरवरती गुन्हा नोंद नाही. सात का बघितलं का? गाडी क्रमांक बावनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर.